मिरज तालुक्यातून आलेल्या आणि आजचा हा गोपा बा, आंदोलन या मिरज तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली जे लाजखोरी या तालुक्यामध्ये चाललेल्या या महाराष्ट्र राज्य सरकारनं सुशिक्षित बेकारांना कामावरती मानधनावरती घेतलं पाहिजे यासाठी शासनादेश पारित केला आणि जे ग्रॅज्युएट मुलं आहेत या मुलांना या ठिकाणी ओळखपत्र देऊन त्यांच्या नेमणुका एम्प्लॉयमेंट मार्फत करायच्या मात्र तहसीलदार मान्य अपर्णी मोरे मॅडम यांनी काय केलं यांनी खाजगी भरतीचा कहर केला आणि त्यांच्या मार्फत हा अवघड खंडवे असू दे त्याच्या हाताखाली दोतो चार चार हे खाजगी नोकर या रेकॉर्ड ऑफिस मध्ये खाजगी नोकर आज मित्रांनो या तालुक्यामध्ये आज या रेकॉर्ड ऑफिस मध्ये एक बेकायदेशीरित्या ओळखपत्र नसतानाची पुढे नेमणूक केली कोणतेकर नावाचा मोडी लिपीचा माणूस त्या ठिकाणी बसतोय आणि वर्ग दोनशे वर्ग दोन ची इनामपत्रक मागितल्यानंतर हा त्या प्रत्येक नागरिकाला घावत नाही आठवून येत नाही मिळून येत नाही जीर्ण झालेत अशा पद्धतीची उत्तरं त्या ठिकाणी खाजगी नोकरांच्याकडे या मेरठ तालुक्यातल्या जनतेला ऐकायचे पाड्या आणि मग दोन हजार रुपये दिल्यानंतर मात्र लगेच त्या ठिकाणी इनामपत्रक मिळतंय आणि ह्या पदामुळे मॅडम तर मला सांगायचं आहे असे किती लोक लाचखोरीसाठी तुम्ही नेमलेलं ला आहे आणि ह्याच्याकडून जर तुमच्या खिशात मोठा जर मिळत असेल तर माझं आव्हान आहे इथून पुढे कुठल्याही खाजगी नोकर या कुठल्याही प्रशासनामध्ये जर दिसला तर त्याच्या तोंडाला काळ फसून आम्ही त्याला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही कारण का जनतेची लोट करायला तुम्हाला या ठिकाणी नाही नाहीये जनतेचे रोड प्रत्येक माध्यमात या ठिकाणी या विभागात चालू आहे सर्वसामान्य जनतेला या तालुक्यामध्ये न्याय झालेला आहे ही एक दुकानदारी चालू झालेली आहे आणि हे कुठेतरी थांबणार आहे का नाही आणि म्हणून या खाजगी नोकराची जर तुम्हाला पाहिजे असेल तर बाहेर या आणि बघा हा पुरावा आम्ही घेऊन आलोय दाखवायसाठी आणि हे हे मान्य करून तुम्ही आपल्या पदाचा राजीनामा द्या नाही तर राज्य शासनाला हवा ना या आपल्या लाच खोड महिला अधिकाऱ्यांना या ठिकाण तात्काळ पदमुक्त करा कशासाठी करा तर या तुमच्या वर असेल नायब तहसीलदार असतील मंडल अधिकारी असेल तलाकी असेल पैसे घेतल्याशिवाय तुम्ही लोकांची काम करत नाही नोंदी घालायला तुम्हाला पैसे पाहिजेत अरे भिकाण लावडे या लोकांना पैसे पाहिजे असतील तरी या गेटच्या बाहेर बोली बसा भीक मागायला इथं आम्ही तुम्हाला भीक द्यायला तयार पण या पुढे गरीब जनतेची जर लूट केला तर जाहीर सेना नाही मित्रांनो दुसरे एक उदाहरण सांगतो आपण अपर्णा मोरे मॅडम नी या लोकांचे जे हे दावे प्रतिदावे चालतात त्याच्यामध्ये एखादा नोटीस सुद्धा न देता त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी जाहीर करत नाही त्या ठिकाणी पैसे खाऊ त्या माणसाला या ठिकाणी एका दिवसात त्याच्या बाजूला निकाल ते ते दिला इथल्या वकिलांनी त्याने त्याच्यावरती अपील दाखल केलं आणि तिथं या विरोधात निकाल दिला मान्य न्यायालयाने आणि या मॅडमला संध्याकाळी पाच वाजे परत नुसतं टेबलावर बसून राहायची शिक्षा ठोठवली ही असली लोक जर या ठिकाणी जनतेची लूट करत असेल सामान्य जनतेने आता पेटून उठलेले आहेत या पुढे आता तुमची खाबुगिरी चालणार नाही त्या सानप नावाचा सरकार नेमलेला आहे किंवा या ठिकाणी सुपारी घेतोय बेकायदेशीर नोंदी काढतोय लाख लाख, लाख रुपयाच्या वर ही लोक पैसे घेऊन गोर जर लुटत असतील तर या लोकांच्या साठी आता ही मालिका चालू झालेली आहे जैन शेतीची आंदोलनाची मालिका आता चालू झालेली आहे पुढचा टप्पा त्याच गे येऊन या हरम खोत्यांनी किती लोकांचे पैसे घेतले आणि किती बेकायदेशीर नोटी घेतल्या गाठल्या त्याचे पुरावे या प्रशासनाच्या तोंडावर फेटण्याचा उपक्रम यानंतर पुढच्या टप्प्यात होणार आहे त्यानंतर तिसरा टप्पा असा अख्यार आहे या सावळी गावामध्ये तड्यांनी अभिप्राय दिला पंचनामा केला त्या ठिकाणी मुळून उचलला गेला पण प्रत्यक्षात सव्वाशे ब्रास त्या ठिकाणी उचलला गेला या राष्ट्रीय मालमत्तेची संरक्षण करण्याची जबाबदारी या तहसीलदारांची असताना या राष्ट्रीय बाजार उठवला जातोय या कार्यालयामध्ये बसून सर्वसामान्य लोकांना तुम्ही कायदे दाखवता आणि लोकांच्या पायात साथ सोडून त्या ठिकाणी लोकांची आर्थिक लोन या खासगी नोकऱ्यांच्या मार्फत करता इथून पुढे तुम्हाला आम्ही आता सुट्टी देणार नाही तुम्हाला चांगली भाषा कळत नाही लाच लुचपत डिपार्टमेंटला या ठिकाणी लक्ष घालावं आणि हा कारभार एकदा अमल आणावा लागणार आहे आणि म्हणून या ठिकाणी हा यापुढे या, या, या प्रशासनाला मी सांगून ठेवतोय कुठल्याही जनतेची जर लूट झाली तर ज्या हिंद कपून घेणार नाही आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतोय की हे जर उद्यापासून खाजगी नोकर दिसले तर याद राखा त्यावेळेला वेळेला हे आज या लोकशाहीचं लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराचं आज आम्ही आंदोलन केलेलं आहे जर पुन्हा जर एखादा कर्मचारी दिसला तर तिथं लोकशाहीच्या आंदोलन सुद्धा आम्ही करणार नाही तर कायदा हातात घेऊन या सगळ्या बेकायदेशन नोकऱ्यांना आम्ही इतका दाखल राहणार भ्रष्टाचार आज आता आजपासून इथं थांबला पाहिजे कुठल्याही अधिकाऱ्यानं रुपये घेऊन जर काम करायचा प्रयत्न केला तर त्याला जय हिंद सेना चा धसका काय असतो ते आता यापुढे दिसेल माननीय चंद्र तरी सुद्धा यांचं भागच नाही आणि म्हणून या जन आजपासून लूट या तालुक्यातली झालेले आम्हाला चालणार नाही आम्हाला पूर्णपणे भ्रष्टाचार